नमस्कार, आपण बघत आहात मोठी रेष अर्थात बिग लाईन. दरमहा तीनशे युनिट पर्यंत वीज वापरणाऱ्यांचे बिल शून्यावर. महाराष्ट्रातील सर्व शासकीय कार्यालये आता सौर ऊर्जेवर चालणार. मुख्यमंत्री DevendraFadnavis यांनी औंध येथील महाऊर्जेच्या प्रशासकीय इमारतीच्या उद्घाटन प्रसंगी ही माहिती दिली. ते म्हणाले की या वर्षाच्या अखेरपर्यंत सर्व शासकीय कार्यालयांना सौर ऊर्जेवर आणण्याचे लक्ष्य आहे. प्रधानमंत्री सुरक्षा योजनेअंतर्गत पहिल्या टप्प्यात शंभर युनिट आणि दुसऱ्या टप्प्यात तीनशे युनिट वापरणाऱ्या ग्राहकांना सौर ऊर्जा प्रणालीत समाविष्ट करण्यात येणार आहे. त्यामुळे दरमहा तीनशे युनिटपर्यंत वीज वापरणाऱ्यांचे बिल शून्यावर येईल. ही हरित क्रांती सर्वांच्या भविष्यासाठी स्वच्छ ऊर्जेची हमी व सौर ऊर्जा वापरासोबत पर्यावरण वाचवण्याच्या दृष्टीने महत्त्वाची आहे. मोबाईलचा निळा प्रकाश आणि कर्करोगाचा धोका. आपले शरीर चोवीस तासांच्या नैसर्गिक सवयींवर चालते. याला सर्किडियन सायकल म्हणतात. ही सायकल आपली झोप, हॉर्मोन्स, शरीराच्या सर्व कामांवर नियंत्रण ठेवते. जर आपण रात्री उशिरापर्यंत मोबाईल, लॅपटॉप किंवा टीव्हीचा वापर करत असू, त्यामुळे निघणाऱ्या निळ्या प्रकाशामुळे शरीरावर परिणाम होतो. अशा कृत्रिम प्रकाशामुळे कर्करोगाच्या पेशी वाढण्याची शक्यता असते. त्यामुळे स्तन, प्रोस्टेट आणि आतड्यांच्या कर्करोगाचा धोका वाढतो. पुरुषांमध्ये प्रोस्टेट कर्करोगाचा धोका दुप्पट होतो, तर महिलांच्या स्तनाच्या कर्करोगाचा धोका पन्नास टक्के वाढू शकतो. जागतिक आरोग्य संघटनेनुसार जगातील प्रत्येक पाच पुरुषांमध्ये एकालाच कर्करोगाचा धोका असतो. नऊ पुरुषांमध्ये एक आणि बारा महिलांमध्ये एक कर्करोगामुळे मृत्यू होतो. म्हणून रात्री मोबाईल, लॅपटॉप, टीव्ही पासून दूर राहा, आरोग्याची काळजी घ्या. काबूलमध्ये पुढील पाच वर्षात भूजल पूर्णपणे संपण्याची शक्यता. काबूलमध्ये पाण्याचे संकट गंभीर होत आहे. सत्तर लाख लोकसंख्येच्या या शहरात भूजलाची पातळी गेल्या दहा वर्षात शंभर फुटापेक्षा जास्त खोल गेली आहे. आता जवळपास निम्म्यापेक्षा जास्त विहिरी आणि बोरिंग सुद्धा कोरडी पडली आहेत. तज्ज्ञांच्या मते नैसर्गिक पुनर्भरणापेक्षा दरवर्षी चौवेचाळीस दशलक्ष घनमीटर पाणी जास्त काढले जात असल्याने हे भीषण संकट आले आहे. यामुळे पुढील पाच वर्षात काबूलमधील भूजल स्रोत पूर्णपणे कोरडे पडण्याची शक्यता आहे. ही वास्तवता फक्त काबूलमध्येच नाही तर जगभरातील अनेक शहरांची आहे. त्यामुळे सर्वांनी पाणी वाचवा, भविष्य वाचवा. विमानातील आणीबाणीचा सामना कसा करतात वैमानिक? वैमानिकांचा अनुभव म्हणजे फक्त वर्षाची गणती नाही, तर हजारो तास उड्डाण केलेले असले तरी काही कालावधीनंतर दिले जाणारे सिम्युलेटर प्रशिक्षण. एका वर्षात एक वैमानिक हजार तासांपर्यंत उड्डाण करू शकतो, म्हणजे जास्तीत जास्त अनुभव.
पण काय होतं जेव्हा नवीन विमान किंवा अचानक आपत्कालीन परिस्थिती येते, त्यावेळेस गरजेचे असते सिम्युलेटर प्रशिक्षण. यात वैमानिकांना विमानातील कोणत्याही आणीबाणीची आभासी प्रतिकृती दिली जाते व वैमानिकास मिळते अशा परिस्थितीत सामोरे जाण्याचे मनोबल. वैमानिक हा अनुभवी असला तरी नवीन विमान हाताळण्यापूर्वी त्याला सिम्युलेटर प्रशिक्षण घ्यावेच लागते. म्हणूनच वैमानिक दरवर्षी सिम्युलेटर प्रशिक्षण घेत असतात, सुरक्षित उड्डाणासाठी, आपल्या सुरक्षिततेसाठी. आपण बघत होतात मोठी रेष अर्थात बिग लाईन. व्हिडिओ आवडल्यास चॅनलला सबस्क्राईब, लाईक आणि शेअर करायला विसरू नका.